व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, प्रादेशिक विभाग मराठवाडा यांच्या विभागस्तरीय क्रीडा स्पर्धा व तंत्र प्रदर्शन आज धाराशिव नगरीत संपन्न होत आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवरांची उपस्थिती आपल्याला लाभलेली आहे. सर्व मान्यवरांचं मी संस्थेच्या वतीनं स्वागत करतो.
मान्यवरांचे, सर्व स्टेजवर असलेल्या सर्व मान्यवरांचे आमच्या विभागाच्या वतीनं स्वागत करतो. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनामार्फत हे जे आयोजित केली जिल्हास्तरीय स्पर्धा धाराशिव जिल्ह्याची झाली, त्यानंतर सर्व जिल्ह्याच्या पार पडल्या, त्यानंतर ही विभागीय स्पर्धा पार पडत आहे. यानंतर आपल्याला राज्यस्तरीय स्पर्धा अमरावती येथे होणार आहे. प्रथमतः आम्ही आमच्या विभागाचे माननीय सहसंचालक साहेब यांचे आभार मानतो की आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या धाराशिव टीमचा उत्साह, या उत्साहाला जाणून त्यांनी आम्हाला धाराशिव जिल्ह्याला ही विभागीय क्रीडा स्पर्धा आयोजन करण्याचा मान दिला. त्यामुळं आमच्या धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं एकदा साहेबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सर, ह्या विभागीय क्रीडा स्पर्धेसाठी एकूण 8 जिल्ह्यामधून जवळपास 1000 ते 1100 स्पर्धक आणि जवळपास 200 कर्मचारी उपस्थित आहेत. सर, आमची टीम का मागील 8 दिवसापासून दिवस रात्र अगदी सकाळी 7 पासून रात्री 12 पर्यंत या पूर्ण व्यवस्थेमध्ये राबत आहे. जवळपास सकाळच्या नाश्त्यापासून आलेली नोंदणी किंवा राहण्याची व्यवस्था ही सर्व आमच्या टीमनं अगदी काल रात्री 2 ते 3 वाजेपर्यंत जागून हे पूर्ण केलेलं आहे. प्रथमतः सर्व आमच्या धाराशिव, बीड आणि लातूर या टीमसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सर, ही स्पर्धा 3 ठिकाणी पार पडत आहे. तुळजाभवानी स्टेडियम सध्या आपण इथं आहोत.